नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वजण गुरुचरित्र पारायण करत आहोत. यात काही नवीन स्वामी सेवेकरी देखील असतील ज्यांना गुरुचरित्र पारायण करताना काही नियमांचं पालन करता येत नसेल, आलं नसेल, काही चुका झाल्या असतील. अशा बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आम्ही ग्रंथ उचलला, ताई आम्ही ग्रंथ झाकत नाही, किंवा असे बरेच प्रश्न असतात की वाचन करताना झोप येते किंवा वाचन करताना आळस येतो, वाचू नये असं वाटतं किंवा वाचताना मन लागत नाही. तर बघा, ह्या सर्व गोष्टींना आपल्या घरात असलेल्या वाईट बाधा किंवा आपल्या अवतीभोवती असलेल्या वाईट निगेटिव्ह ऊर्जा यांमुळे घडत असतात. आता जे जुने सेवेकरी आहेत त्यांना ह्या गोष्टी माहिती आहेच, परंतु जे नवीन सेवेकरी आहेत आणि त्यांच्या बाबतीत जर का ह्या गोष्टी घडत असतील तर बघा, घाबरून जाण्याचं काम नाही. आपल्याला आपलं पारायण हे कंटिन्यू करायचं आहे, ते मध्येच कुठेच थांबवायचं नाही. कारण गुरुचरित्र हा ग्रंथ एक दिव्य भव्य असा ग्रंथ आहे. हा पाचवा वेद मानला जातो. आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. त्यामुळे आपल्या जर का मनात आलं असेल गुरुचरित्र पारायण करावं तर हा ग्रंथ आपल्याला मध्येच वाचायला सोडायचा नाही. कारण गुरुचरित्राचं पारायण करताना आपण नियम पाहूनच पारायण करत असतो आणि हे नियम ज्यांना पाळणं शक्य आहे त्यांनीच हे पारायण करा. कारण हे पारायण करताना मध्ये खंड पडू दिला जात नाही किंवा खंड पाडायचा नसतो. त्यामुळे आपल्याकडनं ही मोठी चूक आपण होऊ द्यायची नाही. तुमच्या बाबतीत जर का ह्या गोष्टी घडत असतील तर बघा, आपल्या घरात ज्या वाईट शक्ती असतात ना, या वाईट शक्ती किंवा निगेटिव्ह ऊर्जा किंवा अतृप्त आत्मे किंवा अतृप्त शक्ती ह्या काही ज्या आपल्या घरात राहिलेल्या किंवा खूप दिवसापासून असलेल्या ज्या काही बाधा असतील ना, तर या बाधा हे गुरुचरित्राचं जे आपण एक एक ग्रंथ एक एक ओळ वाचत असतो ना, यातील एक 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 शब्द आपण जो वाचतो यामुळे या बाधेला त्रास होत असतो, या वाईट गोष्टींना त्रास होत असतो. आणि आपण जेव्हा हे पारायण करतो त्यावेळेस या वाईट बाधा बाहेर काढण्याचं काम श्री गुरुदेव दत्त करत असतात. आणि या वाईट बाधेला किंवा या निगेटिव्ह ऊर्जांना बाहेर जायचं नसतं, आपलं घर सोडून त्यांना बाहेर जायचं नसतं. त्यामुळे ते आपल्याला हे पारायण करू देत नाही. त्यामुळे ते आपल्या मनात अशा गोष्टी निर्माण करतात. मग चक्कर येणे किंवा झोप येणे, कंटाळा येणे, त्रास होणे, डोकेदुखी होणे किंवा घरात खूप मोठ्या प्रमाणात भांडणं होणे या देखील गोष्टी यामुळे घडून येत असतात. आपण ह्या गोष्टींना घाबरून न जाता आपण हे पारायण कंटिन्यू करायचं आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला अशा गोष्टी होत असतील त्यावेळेसच नाही तर आपण रोज वाचायला बसताना आपल्याजवळ गोमतीर ठेवा. गोमतीर आजूबाजूला शिंपडायचं आहे. झोप येत असेल आपल्याला गोमतीर आजूबाजूला शिंपडायचं, आपल्यावर शिंपडायचं आणि आपला जो भस्म आहे तो भस्म आपल्याला कपाळाला, हातांना लावायचा आहे.
भस्म नसेल तर आपण जी उदी अंगारा जो आहे आपल्याकडे, आपण पारायण करताना जो अंगारा आपण साठवून ठेवतो तो अंगारा आपल्याला कपाळाला लावायचा आहे आणि आपल्या अंगाला देखील आपल्याला लावायचा आहे. यामुळे वाईट बाधा आपल्यापर्यंत येणार नाही आणि आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही. त्याचप्रमाणे जर का आपण जास्त जड आहार घेतला किंवा जेवण करून वाचायला बसलं तर मग अशा वेळेस आपल्याला झोप येते, आळस येतो. आळस आला म्हणजे वाचू नये अशी प्रत्येकाला भावना होत असते. त्यामुळे आपण जास्त पोटभर जेवण करून हे पारायण करायला बसू नये. यासाठीच शक्यतो सकाळी सकाळी लवकर उठून जर का आपण वाचन केलं तर आपल्याला झोप, आळस या कुठल्याच गोष्टी येत नसतात. त्याचप्रमाणे आपण आपल्या घरात सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला गोमतीर पाणी शिंपडायचं आहे. ज्यावेळेस आपल्या घरात एखादी व्यक्ती किंवा इतर कुठलीही व्यक्ती, स्त्री असो पुरुष असो, येऊन जातात त्यावेळेस देखील आपल्याला आपल्या घरात गोमतीर पाणी शिंपडायचं आहे. कारण कोण कुठून कसं येईल हे आपल्याला देखील माहिती नसतं. त्यामुळे गोमतीर पाणी आपण सारखं सारखं आपल्याला शिंपडायचं आहे. यानंतर पारायण करताना काही नियम आपल्याकडनं चुकीचे झाले किंवा पाळले गेले नाही म्हणजेच काय, गादीवर झोपणं किंवा गादीवर बसणं, सोफ्यावर बसणं किंवा माझ्याकडनं ह्या गोष्टी झाल्या, माझ्याकडनं त्या गोष्टी झाल्या, अखंड दिवा विझला, तर बघा यावर एकच प्रायचित्त आहे. आपल्याकडनं जर का एखादी चूक झाली असेल तर आपल्याला फक्त महाराजांसमोर नाक घसायचं आहे. दत्तगुरूंसमोर आपल्याला नाक घसायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की माझ्याकडनं ही चूक झाली, त्याबद्दल मी तुमची क्षमा मागते, मला क्षमा प्रार्थना द्या. बाकी काही नाही, फक्त दत्तगुरूंकडं, स्वामी महाराजांकडं आपल्याला नाक घासून क्षमा प्रार्थना मागायची आहे. आणि आपल्याला रोज संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं पठण करायचं आहे. यावर फक्त हाच एक उपाय आहे. आता जी चूक झाली ती पुन्हा आपण करायची नाही. त्याचप्रमाणे नारळ तुम्ही ठेवलेला आहे, त्याला जर का तडा गेला तर हे नारळ आपण बदलू शकतो. ते नारळ पाण्यात विसर्जित करून द्या आणि दुसरा नारळ त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकतात.